नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
हा आमदार पोलिसांच्या ताब्यात देणारा नाही तर बाहेर काढणारा आहे, असे आमदार किसन कथोरे यांनी सांगितलंय. माळशेज घाटात महायुतीचा मेळावा आमदार किसन कथोरे यांनी आयोजित केला होता. यावेळी आमदार कथोरे यांनी सांगितलंय की मी जनतेचा कैवारी असून कोणाचेही भांडण झाले तर हा आमदार पोलिसांच्या ताब्यात देणारा नसून बाहेर काढणार आहे, असं आमदार कथोरे यांनी माहिती दिली आहे. मुरबाड नगर परिषदेचे बंडखोर नगरसेवक यांना आता जेलमध्ये टाकणार, असे आमदार किसन कथोरे यांनी सांगितलंय. मुरबाड तालुक्यात 400 ते 500 कोटी रुपयांची कामे मंजूर करण्यात आली आहे. शेतकरी संघामध्ये भ्रष्टाचार केले याची चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल. 15 मृत्यू शेतकरी लोकांचे नावे खरेदी विक्री संघामध्ये. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत महायुती होणारच. बाहेरच्या लोकांनी यामध्ये लुडबुड करू नये. बापाला 2 वेळा पाडले, आता पोराला पाडले. कार्यकर्त्यांना सांगणे आहे की आताच दुसऱ्या पक्षात जायचं असेल तर जा. श्री क्षेत्र संगमेश्वर हा महाराष्ट्रातील एक नंबरचा मंदिर होणार आहे, असे आमदार किसन कथोरे यांनी आपल्या भाषणात सांगितले. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
संधी मिळाली. एवढी वाईट अवस्था होती. मगाशी सांगताना सूत्रसंचालन करत असताना सांगितलं आणि दिनेश उघडेने पण खूप चांगलं सांगितलं की गावातला एकच फक्त लीडर, बाकी कोणालाही विचारायचं नाही. आणि गावामध्ये दोन तट केलेले, एकाला पोलीस स्टेशननी चालवायचा आणि एकाला आमच्या बरोबर ठेवायचा. पोलिसांना सांगून ठेवायचं का त्यांच्यावर केसी झाल्या का त्यांना आत टाकायचं आणि सोडवायला ठरलेले वकील असायचे. ती मोनोपॉली सगळे ज्यांनी त्रास दिलाय सरळ होणारच नाही, ते वाकडेच करून ठेवायची वेळ आली लागते. काय गरज आहे? खरं म्हणजे गरज नसताना ज्या ज्या गोष्टी मी कधी कोणाच्याही विरोधामध्ये कधीही बोलत नसतो. इंदिरा साहेबांनी मगाशी कार्यकर्त्यांनी कामं करावीत, कोणी कामं करावीत याच्यात तर माझं कधी घेणं देणं नाही. 15 वर्षापूर्वीची परंपरा मोडली मी. आमदाराला भेटल्याशिवाय काम मिळणार नाही, आमदाराचं पोचल्याशिवाय काम मिळणार नाही. कुठल्याही ठेकेदारांनी सांगावा किसन कथोरेंच्या गाडीमध्ये कधी डिझेल भरलाय का? एकाही ठेकेदारांनी सांगावं मला. माझ्या ऑफिसला मी त्यांना चहा पाजत असतो. निधी आणायला मी कधीच कमी पडत नाही. कामं झाली पाहिजेत हा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.